नमस्कार, मी हर्षला, Maha job Katta या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी नवीन अशी जॉब अपडेट घेऊन आलेली आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, the Thane District Central Cooperative Bank Limited यांच्या अंतर्गत मित्रांनो कायमस्वरूपी तुम्हाला नोकरी करण्याची संधी मिळत आहे. या ठिकाणी तुम्ही पद बघू शकता, ज्युनियर बँकिंग असिस्टंट या पदासाठी 123 जागा आहेत, शिपाई या पदासाठी 36 जागा आहेत, सुरक्षा रक्षक या पदासाठी 5 जागा आहेत, वाहन चालक या पदासाठी 1 जागा रिक्त आहे. अशा एकूण 165 जागा या ठिकाणी रिक्त आहेत मित्रांनो. तर यासाठी ही पदभरती घेतली जाणार आहे. या ठिकाणी तुम्ही दरमहा तुम्हाला या ठिकाणी सॅलरी किती दिली जाणार आहे या ठिकाणी बघू शकता. ही परीक्षा वीक्षाधीन कालावधीतील वेतन या ठिकाणी दिलेलं आहे, म्हणजेच प्रोबेशन पिरियड मध्ये तुम्हाला या ठिकाणी सॅलरी किती दिली जाणार आहे. तर जे पद क्रमांक 1 आहे ज्युनियर बँकिंग असिस्टंट श्रेणी, यासाठी 20,000 रुपये तुम्हाला एकत्रित या ठिकाणी मानधन दिले जाणार आहे. शिपाई या पदासाठी 15,000, वॉचमॅन या पदासाठी 15,000, वाहन चालक या पदासाठी 15,000 या ठिकाणी वेतन तुम्हाला दिले जाणार आहे. हे फक्त 1 वर्षाचं या ठिकाणी दिलेलं आहे प्रोबेशन पिरियडचं सॅलरी, त्यानंतर साहजिकच तुमची सॅलरी या ठिकाणी जास्त असणार आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता 18/8/2025 ते 29/8/2025 सायंकाळी 5 वाजेपर्यंत तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरू शकणार आहे. फॉर्म भरण्याची जी अंतिम दिनांक आहे ती आहे 29/8/2025. तर आता प्रत्येक पदानुसार या ठिकाणी शैक्षणिक पात्रता ही वेगवेगळी दिलेली आहे. जसं की ज्युनियर बँकिंग असिस्टंट या पदासाठी 123 जागा आहेत, वयोमर्यादा 21 ते 38 वर्ष सांगितलेली आहे. शैक्षणिक पात्रता कोणत्याही शाखेतून जर तुम्ही डिग्री घेतलेली आहे, तुम्हाला कमीत कमी 50% मार्क्स आहेत तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. त्यासोबतच तुमच्याकडे MSCIT certificate सुद्धा असणं गरजेचं असणार आहे. त्यानंतर आहे शिपाई पदासाठी 36 जागा आहेत, 8वी ते 12वी उत्तीर्ण यातील कोणतेही उमेदवार या ठिकाणी अर्ज करू शकणार आहात. त्याचबरोबर सुरक्षा रक्षक या पदासाठी 5 जागा आहेत, 18 ते 38 वर्ष वयाची मर्यादा दिलेली आहे. 8वी ते 12वी पर्यंत जर शिक्षण तुमचं झालेलं आहे सगळेच या ठिकाणी अर्ज करू शकतात. वाहन चालक पदासाठी 1 जागा आहे, 18 ते 38 वर्ष वयाची मर्यादा दिलेली आहे. 8वी ते 12वी कोणीही या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहे. त्याचबरोबर वाहन चालक या पदासाठी त्यांनी चार चाकी वाहन चालवण्याचं तुमच्याकडे परवाना असणं गरजेचं असणार आहे या ठिकाणी सांगितलेलं आहे. निवड प्रक्रिया कशा पद्धतीने असणार आहे तर ऑनलाईन एक्झाम घेतली जाणार आहे, त्याचबरोबर या ठिकाणी कागदपत्र पडताळणी घेतली जाणार आहे आणि मुलाखत देखील या ठिकाणी असणार आहे.
मुलाखतीसाठी या ठिकाणी 10 मार्क त्यांनी दिलेले आहेत. त्यातील 5 मार्क हे तुमच्या शैक्षणिक पात्रतेवरती दिले जाणार आहे. जसं की तुम्ही उच्चतर शैक्षणिक पात्रता घेतलेली आहे, 1 गुण या ठिकाणी दिलेला आहे. पदव्युत्तर पदवी झालेली आहे तर या ठिकाणी 1 गुण दिलेला आहे. CAIIB, JAIB, GDC, GDCA किंवा DCM course झालेला आहे किंवा तुमच्याकडे अनुभव आहे तर त्याचे सुद्धा तुम्हाला 2 मार्क दिले जाणार आहेत. असे एकूण या ठिकाणी 5 मार्क्स तुम्हाला दिले जाणार आहेत आणि 5 मार्क्स हे या ठिकाणी मौखिक चाचणी म्हणजेच मुलाखतीसाठी देण्यात येणार आहेत. मगाशी सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी प्रोबेशन पिरियड हा 1 वर्षाचा आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता. परीक्षा शुल्क या ठिकाणी किती आकारलेला आहे तर ज्युनियर बँकिंग असिस्टंट या पदासाठी तुम्ही बघू शकता 800 रुपये परीक्षा शुल्क आकारलेला आहे. शिपाई या पदासाठी 500 रुपये, सुरक्षा रक्षक या पदासाठी 500 रुपये, वाहन चालक या पदासाठी 500 रुपये. या ठिकाणी GST charges सुद्धा दिलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला जर आता या ठिकाणी अर्ज करायचा असेल तर ही यांची ऑफिशियल साईट आहे. या साईटवरती जाऊन तुम्ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी याची लिंक सुद्धा दिलेली आहे. त्याचबरोबर TDC बँकेच्या ब्रांचेस कुठे कुठे आहेत याची सुद्धा लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या ठिकाणी जाऊन आधी चेक करा, जेणेकरून तुम्ही जर नियर बाय राहत असाल तर तुम्हाला नक्कीच या ठिकाणी अप्लाय करता येणार आहे. तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही व्हिडिओ शेअर करा. तर चला मग भेटूया अशाच नवीन जॉब अपडेट व्हिडिओसह. धन्यवाद.